हाय हॅलो, मी आरती अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर कसे आहात सगळे मंडळी, कसे चालले आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या तुमच्या? तर आज नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. तर आजपासून व्हिडिओ टाकायला मी सुरुवात करत आहे आणि खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही तर मॉर्निंग रुटीन वगैरे डेली रुटीनचा, त्यामुळे आजपासून सुरुवात करत आहे. कारण काय होतं ना, गावाकडं वगैरे गेलो आणि त्यानंतर मग भरपूर असे काम होतं, ते गावाकडं पण व्हिडिओ वगैरे टाकलं काही जमलंच नाही आणि घरी आल्याच्या नंतर पण मग कंटाळा येऊन गेला की व्हिडिओ टाकायला शूट करण्यासाठी, तर त्यामुळे तुम्हाला काही व्हिडिओ आलेलेच नाही. आणि थोडंफार बाहेर गेलतो तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत टाकलेला आहे. तर चला म्हणलं आजपासून आता सुरुवात करूया व्हिडिओ टाकायला. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि इथून पुढे तुम्हाला रोज माझे व्हिडिओ येणार आहे, तर व्हिडिओ पण बघत चला आणि कमेंट बॉक्समध्ये पण सांगत चला की कसे वाटतात ते. चला तर व्हिडिओला करते सुरुवात. तर इथे चाललेली आहे नाश्त्याची तयारी. तर मी बनवणार आहे आता पोहे. तर मुलांना पण भूक वगैरे लागलेली आहे, तर त्यामुळे पोहे बनवायचे आहे, नाश्ता बनवायचा आहे. तर काही नाही, साधे सिंपल पोहे बनवणार आहे, ते तुम्ही बघा. तर सकाळी दूध ताप, 2 कांदे, थोडेसे हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. तर शेंगदाणे छान असे भाजून घेते. तर इथं शेंगदाणे पण संपले होते, त्यामुळे आता शेंगदाणे पण डब्यामध्ये काढून घेते आणि भाजायला टाकते थोडेसे, कारण पोह्यामध्ये शेंगदाणे टाकले ना तर खूप छान लागतात. तर सर्वात पहिले मी भाजून घेत असते आणि त्यानंतर मग कांदे वगैरे शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत कांदे पण चिरून घेते. तर इथं कांदे पोह्याचा बेत आहे. तर मुलांना पण सुट्ट्या वगैरे आहे, तर मुलांना नवीन नवीन नाश्ता वगैरे खायला आवडतं, रोज नवीन काहीतरी पाहिजे. तर आज काही नाही, फक्त पोहेच बनवणार आहे.
चला तर इथं कांदा आणि हिरवी मिरची, कढीपत्ता जे आहे ते सर्व कांदा आणि हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे आणि थोडेसे शेंगदाणे जे आहे ना ते भाजून घेतले आणि वरती पण जी मोहरी आहे ना ती टाकलेली आहे चांगली अशी तडतडायला. कढईत तेल टाकलं आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची आणि छान जर नाही तडतडली ना मग ती दाताखाली आली की एकदम कडूसर लागते. त्यामुळे छान अशी तडतडू द्यायची, छान असा आवाज आला पाहिजे जोर जोर तडतडायचा. त्यानंतर हे कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा, तर हे सर्व छान असं परतून घेते. तर इथं कांदा आणि हिरवी मिरची छान अशी परतून घेते आणि इथं बघू शकता कांदा आणि हिरवी मिरची छान परतली होती. त्यानंतर मग भिजवलेले पोहे घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मीठ चवीपुरतं. तर इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता मिक्स करून घेते, सर्व एकजीव करून घेते. काय म्हणजे जेणेकरून आपला जो कांदा आहे आणि हिरवी मिरची जे शेंगदाणे वगैरे जे टाकलेले होते ना आपण ते सर्व मिक्स होते ना आणि चवीला पण छान लागतात. आणि एकदा हलवून घेते आणि नंतर आपलं 10 ते कमीत कमी 5 ते 10 मिनटं तरी छान असे वाफून द्यायचे, जेणेकरून चव पण छान येते पोह्याला आणि मस्त लागते. तर इथं सर्व जे आहे ना पोहे मिक्स झालेले आहे आणि याच्यावर आता मी झाकण ठेवते. तर इथं मी थोडीफार चवीपुरती साखर घातलेली आहे आणि आता झाकण ठेवून छान वाफून घेते, जेणेकरून आपले पोहे जे आहे ना छान असे स्वादिष्ट लागते ना आणि चवदार लागते. त्यामुळे तर इथं बघू शकता तुम्ही, तर पोहे पण छान वाफत आहे आणि आता मुलांना पण नाश्त्याला भूक लागलेली आहे खूप, तर मुलांना पण नाश्ता देते. तर कलर पण छान आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम दाना दाना असा मोकळा झालेला आहे पोह्याचा. <clears throat> तर चला पोहे तर झाले तयार आणि तुम्ही पण या छान नाश्ता करायला चहा आणि पोहे मस्तपैकी, त्याच्यावरती लिंबू आणि चिवडा थोडासा. तर मुलांना नाही आवडत त्यामुळे फक्त त्यांना पोहे देते. आणि तर इथं छान चला आता या तुम्ही पण नाश्ता करायला. तर इथं नाश्ता वगैरे मुलांचा पण झाला आणि माझा पण झालेला आहे. तर बेडशीट 2-3 दिवस झाले टाकलेलं होतं, त्याला म्हणलं आता ते पण चेंज करून घ्यावं कारण खराब झालेलं होतं. आणि आपलं जो बेडशीट वगैरे जे बेड राहतो ना तो जर व्यवस्थित असला की घराला एक वेगळाच लुक येतो आणि छान वाटतं की बेडशीट वगैरे जे व्यवस्थित असल्यावर. आणि त्याच्यामुळे तर इथं बेडशीट वगैरे जे आहे ना ते काढून घेतलेलं आहे कारण खराब झालं होतं आणि घरामध्ये ना तो खूपच धूळ येते. तर बाहेर बघू शकता तुम्ही गेलं तर किती ऊन पडत आहे. तर आता भरपूर असं ऊन पडत आहे, तर पावसाळा लागलेला आहे, पण उन्हाळा म्हणजे ऊन चालूच आहे अजून, तर येईनच आज 8-10 दिवसामध्ये पाऊस पण सुरू होईल.
तर इथं मी बेडशीट जे आहे ना ते काढून घेतलं आणि दुसरं बेडशीट जे आहे का ते टाकत आहे. तर आपल्या बेडला एक नवीनच लुक येतो. आपण जर रोज सकाळी उठल्याच्या नंतर बेडशीट आपला बेड जो आहे ना तो छान असा व्यवस्थित ठेवला आणि नीटनेटका ठेवला तर घरात पण छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर जेणेकरून सकाळी लवकर जेव्हा आपण उठतो त्यावेळेसच आपलं बेडशीट वगैरे जे आहे ना ते चेंज करून घ्यायचं. तर कारण आज उशीरच झाला, आता मुलांना सुट्ट्या आहे, त्यामुळे काय आहे आपलं निवांत चालू आहे. <coughs> नाही तर मी सकाळीच आवरून घेत असते. तर मुलांना नाश्ता वगैरे करून दिला आणि त्यानंतर बेडशीट जे आहे ना ते चेंज केलं. तर बघू शकता तुम्ही किती छान वाटत आहे. तर बेडशीट वगैरे फक्त बेडशीटच टाकलेलं आहे तर भारी वाटतं. आणि नंतर आता उशा ज्या आहे ना त्याच्यामध्ये पण खोळी वगैरे घातल्या आणि त्या पण ठेवलेल्या आहेत. तर एक नवीनच लुक आपल्या बेडला येतो. तर इथं उशा वगैरे जे आहे ना त्या ठेवून घेते आणि जो साईडचा पण बेड आहे आपला छोटासा पलंग आहे आमचा त्याच्यावरती पण बेडशीट वगैरे जे आहे ना ते टाकून घेते. तर इथं बघू शकता आरोहीचं काय चाललेलं आहे, मस्त बसलेले आहे आणि चाललेलं आहे. बॉबी ज्या कच्च्या असतात ना त्या खाणं चालू आहे तिच्या. तर ती काय म्हणते ते बघा.
पोंगे.
बॉबी काय म्हणतात त्याला?
बॉबी. बॉबी.
बॉबी. तर ज्या कच्च्या बॉबी जे राहतात ना तर ती खात होती. तर तिला विचारलं मी काय म्हणते, तर ती म्हणत होती पोंगे. तर आमच्या इकडं पोंगे पण म्हणतात. तर तुमच्या इकडं काय म्हणतात, बॉबी म्हणतात का पोंगे म्हणतात, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कच्चेच खात होते, तिला म्हणलं मी तळून देते, पण काय चालू आहे तर कच्चे आवडतं मुलांना कधी कधी खायला. तर इथं बेडशीट जे आहे ना ते दोन्ही पण माझे टाकून झालेले आहे. आणि चला म्हणलं आता जे लोड आहेत ना ते पण ठेवून घेते. तर इथं बेडशीट वगैरे जे आहे ना ते सर्व चेंज करून छान असं व्यवस्थित करून घेतलेलं आहे समोरची रूम. आणि आता स्वयंपाक करून घेते म्हणलं तर वरण भात करणार आहे आणि भाजी पोळी. तर इथं जे आहे ना तसं घरातले सर्व जे काम आहे ना ते आवरून घेतले. आणि चला म्हणलं आता कुकर लावून घ्यावं आणि जे बाकीचे थोडेफार छोटे मोठे कामं जे राहिलेले आहे ना तोपर्यंत ते होऊन जातात. तर त्यामुळे इथं चाललेलं आहे कुकर लावणं. तर इथं कुकर वगैरे लावून घेते. तर त्याच्या भातामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, तांदूळ शिजायला घालायचे आहे तर, आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि आता कुकर जे आहे ना ते लावून घेते आणि 2-3 शिट्ट्या त्याचे काढून घेते आणि मग नंतर पीठ वगैरे भिजवून घेते आणि भाजीची पण तयारी करून घेते. तर चला इथं कुकर वगैरे तर लावून झालेलं आहे. आता पीठ भिजवते आणि भाजीची वगैरे तयारी करून घेते. तर मसाला डबा वगैरे जे आहे ना ते वाट्यावरचे सामान जे ठेवलेलं होतं ते सर्व उचलून घेते आणि वाटा पण थोडासा क्लीन करून घेते आणि घरं जे आहे ना ते पण झाडून घेते. तर स्वयंपाक करताना ना थोडाफार कचरा खाली पडतो, तर म्हणलं आता घरं वगैरे जे आहे ना ते पण झाडून घ्यावा. तर इथं झाडून घेत आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ इथंच एंड करते. तर चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.